काय यार दिलीप, संताप संताप आहे जीवाले, दिमागाला संताप आहे पुरा. हे जीवन हे जीवन कधी संपते असं वाटते आता. आ, कुठं होतो आणि कुठं आणून ठेवलं. रात्री मी असा विचार केला नव्हता की उद्या सकाळी उठून मला गाव सोडा लागन, घर सोडा लागन म्हणून. असा अचानक मी तुला त्रास देणार नव्हतो दिलीप. मी आता माझ्या मनस्थितीच नव्हती आता माझी इथं येवाची. मस्त गावात राहतो, मस्त आईबाबाची सेवा करतो, आईबाबा जवळ राहतो अशीच इच्छा होती. पण हे जीवन आहे ना, हे जीवन कुठं आपल्याला नेऊन टाकन कधी काही भरोसा नाही. काही हरकत नाही, नो प्रॉब्लेम धनंजय, मन छोटं नको करू. मी आहो ना, मी तुझा दोस्त नाही, मी तुझा भाऊ आहे, मी तुझा भाऊ आहे असं समज. दिलीप तू होता इथं म्हणून माझं सेटलमेंट तरी झालं, ऍडजस्ट तरी झालो मी, नाही तर मी वेळेवर काय केलो असतो दिलीप. एका दिवसात कुठं मला भाड्यानं खोली भेटली असती. दहा हजारही देवाला तयार झालो ना मी, एका दिवसात खोली भेटत नाही मुले. नाही तर दिलीप काय झालं असतं मायो मायो मलेच नाही सोचून विचार करून माझ्या अंगाला थरकाप सुटून राहिला. कुठं राहिलो असतो, हॉटेलमध्ये राहायला लागलो असतो मग रेंटवर, ते अलग गेलं असतं, खाणं पिणं अलग गेलं असतं. दिलीप तू आहे म्हणून माय चांगलं सेटलमेंट झालं बुवा गड्या. तू लय माझ्या साथ साथ देतो, लय साथ देतो, पण दिलीप लय साथ देतो. तुझ्यासारखा दोस्त भेटला ना तर समज जीवनातले कष्टच निघून गेले. पाय धनंजय, सगळ्यावर एक दिवस पडती येते. जेव्हा मावर पडती होती तेव्हा तू मला साथ दिला. आता माई आता माई बारी आहे, तुझ्यावर पडती आहे, माई बारी आहे तुला साथ देवाची. मी पुरा साथ देईन. इथं बिंदास दोघं जण बिंदास राहा मस्त, आपलंच घर समजून. वहिनी हे पा तुम्ही बी समजू नका का हे दुसऱ्याचं घर होय म्हणून. हं? मी तुमचा देरच देर समजा मले, लहान भाऊ समजा मले, आणि मस्त बिंदास राहा मस्त. जोपर्यंत राहणं होते तोपर्यंत राहा. हं? काय वहिनी, धनंजय तू बी
हो भाऊ, आता अं, खोली भेटेपर्यंत राहू. दुसरी खोली भेटली की मग आम्ही दुसरी खोली करून घेऊ. पाहिनच ना आता दोन तीन दिवसात खोली पाहिनच आम्ही दुसरी. तुमच्याच घरी किती दिवस राहणार आहोत?
राहा राहा बिंदास राहा. तसंही आपलं कोणी नाही, एकटाच आहो, एकटा जीव सदाशिव हाव आपण, कोणी नाही. राहा मस्त बिंदास मस्त. चला आता तुम्ही फ्रेश व्हा आणि मी भाजीपाला आणतो थोडासा बाजारातून. हं? वहिनी मस्त पनीरची भाजी बनवता मस्त आज. आज मस्त पालक आणतो, पनीर आणतो मस्त. हं? आज मस्त तुमच्या हातचं जेवायचं आहे वहिनी.
हो हो भाऊजी हो.
धनंजय जा, दोन रूम आहे, एका रूम मध्ये तुम्ही राहा, एका रूम मध्ये मी राहीन. हं? जाऊ जा वहिनी जा, रूम मध्ये लावून घ्या तुमचे कपडे गिपडे. जा धनंजय, हातपाय धुवून घ्या, मी येतो बाजारातून. बरं बरं ठीक आहे. चाल धनश्री, तू धुवून घे हातपाय आणि कर बा स्वयंपाकाची तयारी.
हो चला.
धनश्री घेऊ मी आंबे आणले मस्त, कर बरं आमरस पुरी मस्त. धनश्री, धनश्री काय पागल झाली काय वा इंदिरा? धनश्री घरात आहे का? गेली ना धनश्री, गेली ते. तूच तर हाकलली तिले. धनंजय धनश्री दोघे तर गेले ना, तूच तर घराबाहेर काढली आणि तूच बोंबलून राहिली धनश्री धनश्री करून. हाय नाही ते गेली ते.
हम्म पाय आता धनश्री धनश्री करत राहो ना, त्याच्या आठवणच येऊन गेली गड्या, मला माहित <laughs> लक्षातच नाही राहिलं मला, गेले म्हणून. जाऊ दे गेली तर. आणि माय मी काय हाकलली बा त्याइले? मी नाही हाकलली, मला ब्लेम नको करू. हाकलली हाकलली करून मी काय हाकलली? त्याइले जावाचं होतं, फक्त ते टाइम पाहत होते जावाचा. कधी माय म्हणते जाय आणि कधी आम्ही जातो, का त्याच्यावर नाही आलं पाहिजे, ते मावर आलं पाहिजे. आणि झालं तसंच. त्यानं असं केलं नसतं तर मी अशी बोलली नसती. एवढी केवढी लाडानं ठेवली असती मी मासुनीले, हा केवढी लाडानं केवढी लाड कौतुक केली असती, पण तिला नाही पाहिजे होतं, त्या घाबरीले लाड कौतुक नाही पाहिजे होतं तिले. हो तर तिला नाही पाहिजे होतं म्हणून हाकलली मी. जाऊ दे गेले तर जाऊ दे, जाऊ दे ना तर गेले तर. मग आता काय नाही धनशेरी ना धनशेरी करत. हा आता नाहीच नाही, एक दीड वर्ष झालं असन हाय आपल्या जवळ माझ्याजवळ, तर आदत पडून गेली मला धनश्री धनश्री म्हणायची. आता धीरे धीरे आता आदत सुटन आता. चाल बापा आता मीच बनवतो मस्त आज आमरस आणि पुऱ्या बनव ना माय, पुऱ्या खाशील ना तू? हो खाईन, बनव बनव मस्त पुऱ्या बनव, मस्त आमरस बनव. <laughs> बनवतो मस्त आता आमरस, मस्त पुऱ्या आणि मस्त पापड तळतो. हा हो आणि फोन करून पाहि ना जराशी कुठं आहेत काय आहेत, खोली भेटली नाही भेटली, कुठं राहिले काय राहिले तर काही गरज नाही, कुठेही राहो खोली भेटो नाही तर नाही भेटो तिकडे. मी तर म्हणतो बंदोबस्त करून ठेवला असेल त्यानं पहिलेच खोलीचा. कधी माय म्हणते जा निघा मा घरून, कधी आम्ही जातो त्या खोलीवर, माहित नाही मला सर समजते. म्हणून तर मा पोरगा बी तिच्या संग आहे. मग त्याने मना केला नाही, माई एवढी खुश आहे तर तू असं करू नको, त्याने मना केला नाही थोडी तिच्या संग झाला. मग त्याने पहिलेच बंदोबस्त करून ठेवला असेल, तू नको चिंता करू त्याची. हा मोठे आहे लहान नाहीत, राहू राहे कशी राहे काही राहे. हा आता मी नाही करत चिंता आणि मी नाही करत आशा, ना सुनीची ना पोराची ना नातवाची, कायचीच आशा करत नाही मी आता. आशा सोडून देतो सारी. मस्त खाणं कमावणं, खाणं पिणं, मजा करणं बस.
आईनं तर आणले गडे आंबे, तर आता बाबाले मना करून देऊ काय? राहू दे, नाही तर आणू दे, मग तर आंब्याचे पापड गिपड करून घेईन आणि बाबाची भेट बी होऊन जाईन. आणू दे, आणते तर. नाही तर आई काही म्हणून काय गडे अजून का त्या बाबानं काहून आंबे आणले म्हणून? नाही काय ले म्हणून आई काही अं, माय बाबा होय का पोरीसाठी आणू नाही शकत काय? आई काही एवढ्या कपटे मनाच्या नाही आहे म्हणा, ते थोडीशी नाराजगी आहे म्हणून तशा वागून राहिल्या.
हो माता माय काय पटर पटर करून राहिली तर दे एक गिलास पाणी.
काय वय बोलायची तुमचं, जिकडून तिकडून आले का माता माय माता माय माता माय करून राहिले तुम्ही तर. चांगलं नाव आहे माय गौरी, गौरी म्हणत जा. माता माय माता माय माता माय होय का मी?
हा आता माता माहीत म्हणतो ना, कोणती काही चुडेल म्हणतो का तुले? चांगलंच नाव घेतो ना, देवीचंच मा माता माहीत म्हणतो ना. दे कब्बर कब्बर म्हणतो. चहा मानली का? चहा तर दिसतही नाही गंजामध्ये, तो गंज तर खालीच वाटून राहिला तो.
गोलेजी गंज खाली नाही आहे, त्याच्यात दोन कप चहा आहे, तुमचं डोकं खाली आहे म्हणून तुम्हाला ते खाली वाटून राहिला गंज.
हा ठीक आहे ठीक आहे, दोनच कप चहा मांडला काय?
हो, आई बाबा आता वावरातून आले, आई बाबासाठी मांडला चहा दोन कप. तुम्ही तर आता आले, कुठं गेलते तर? कामाहून तर लय वेळचे आले.
बसलो होतो मी तिकडे. अ, टाक एक कप चहा अजून टाक त्याच्यात, वाढव अजून एक कप मला देतो. आणि एक गिलास पाणी दे मला.
हो देतो, जा बसा तिकडे सोप्यावर. पाणी बी आणतो आणि चहा बी आणतो संगच.
पाणी दे पहिले एक गिलास पाणी दे मले, अ, मग चहा आणतो.
किचन पर्यंत तर आलेच तुम्ही, किचन मध्ये अंदर तर आलेच तुम्ही. अजून जरासं दोन कदम समोर चला, हात वर तर करा, हात समोर करा आणि पाणी घेऊन घ्या आणि पिऊन घ्या.
तू नाही देशील का पाणी? तू माझी बायको नाही वय काय? हं? बायकोचं कर्तव्य राहत असते ना नवऱ्याला पाणी देणं. दे एक गिलास पाणी मले.
राहते ना बापा गोल्याजी, राहते ना, सगळे कर्तव्य बायकाचेच राहते. माणसाचे तर काही कर्तव्य नाही राहत, सगळे कर्तव्य बायकोच करते आणि बायकोलेच निभवा लागते सगळं. आणि नवऱ्यानं कधी किचन मध्ये नाही यावा, हातात पाणी पाहिजे तर तिकूनच मागा. किचन मध्ये आले तर हातानं घ्या, नाही तर मग सोप्यावर जाऊन बसा, पाणी आणि चहा मी संग मग आणतो.
आण पाणी, बसतो तिकडे. त्या तोंडालेच लागणार नाही परवडत मा भिंत जितूच देत नाही माणसाले.
<laughs> बायकोले कधी कोणी जितलं तर तुम्ही जिताले चालले. बरं झालं तुमचा दोस्त इथे होता म्हणून, नाहीतर काय केलं असतं हो धनंजयजी आपण? काय केलं असतं आपण वेळेवर? कुठे राहिलो असतो? रस्त्यावर?
राहिलो असतो लॉजवर खोली भेटेपर्यंत, गेला असता पैसा पाण्यासारखा. मग काय काही उपायच नव्हता ना त्याच्यामध्ये. हं?
पण तुमच्या आईला थोडं तरी समजायला पाहिजे होतं की अचानक असं कसं म्हणू मी की निघा माझ्या घरून, जा माझ्या गावातून, माझ्या घरून, असं थोडं तरी समजायला पाहिजे होतं तुमच्या आईला. एवढा काय राग, एवढा काय गुस्सा, नातू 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 करते नुसतं आणि अचानक आपल्याला घराबाहेर काढलं, थोडं तरी समजायला पाहिजे होतं.
हे पाय धनश्री, तिच्या जागेवर ते बरोबर आहे. आता टाइम झालेलाच आहे, आपल्याला एक बाळ पाहिजेच. तिच्या जागेवर ते बरोबर आहे. हा गावातल्या सगळ्या सुनाईले लेकरू आहे. हा ते आत्ता आलेली गुजरातवरून कल्पेश कल्पेश कल्पना, तेही पोरग झालं. हा तू कधी प्लॅन करतो तुझ्याबरोबर मी झालो. हं तुझ्याच याच्यात मी बी आलो. मग आईचं बरोबर आहे, आईचं काही नाही चुकलं आणि कुठं नाही चुकलं आईचं. आईचं सगळं बरोबर आहे, चुकली तू धनश्री. आता मी सप्पा बोलतो, स्पष्ट बोलतो मी, तू चुकली. हो देवाले पाहिजे होता आता तुला. आता कधी होते तर कधी काय करतो तुझ्या मतानं कर आता.
हो का? इकडे आल्यानंतर अजून लागलं का तुमचं आई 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 बरोबर आहे म्हणून? तिथे का नाही बोलले तुम्ही की आई समजावलं का नाही तुम्ही तुमच्या आईला की अचानक आम्ही कसं जाऊ ना, होईल नातू गेला का टाइम, होईल दोन तीन वर्षांनी होईल, असं तसं समजावलं का नाही? आता म्हणून राहिले इथे की आईचं बरोबर आहे म्हणून.
मग बरोबर आहे माझ्या आईचं. म्हटलं होतं मी, समजावलं होतं माझ्या आईले का जात नाही आई मी तुला सोडून, पण माझी आई नाही ऐकत होती. माझी आई एक निर्णय घेतला ना माझ्या आईनं, माझ्या आईच्या डोक्यात एक गोष्ट बसली ना ते निघत नाही. तसं तर तसंच, बिलकुल तसंच, जसं होईन तसंच होईन, बदलत नाही माझ्या आईचं. आणि एक गोष्ट आहे, सगळे महाबराबरीचे महाबराबरीचे सगळे लेकरू आहे झाले, सगळे लेकरं आहे, फक्त मीच राहिलो बिना लेकराचा. मले बी पाहिजे होतो, पण तू तू काय बोलू आता तुले.
अच्छा हो का, तुमच्या बरोबरीचे सगळे लेकरू झाले का? मग हा तुमचा मित्र दोस्त, तुमचा मित्र आहे ना तो दिलीप, त्याचं तर लग्नच व्हायचं आहे.
त्याचं लग्न व्हायचं आहे धनश्री, त्याचं लग्न व्हायचं आहे म्हणून लेकरं व्हायचे आहे, एवढं लक्षात घे. आता होऊ दे त्याचं लग्न, पुढच्या वर्षी लेकरू येते त्याले. हो तो बी बाप बनते एका वर्षात, होऊ दे त्याचं लग्न, बनते का नाही बनत बाप तो. मी राहून जाईन मागाच, तो बाप बनून जाईन, असंही होईन.
ठीक आहे ठीक आहे, तुम्ही नको चिंता करा, होऊन जाईल आपल्याला पण, होईल होईल आपल्याला पण. हा? आणि आपल्याला इथे याच रूम मध्ये राहायचं का आता? इथे तर गद्दा वद्दा सगळंच सगळीच आहे इथे. इथे कोणी राहत होतं का अगोदर?
मले काय माहीत कोण राहत होतो कोण नाही. मी काय याच्या घरी राहिलो होतो कधी? कधी नाही राहिलो. मला विचारून राहिली. जाय आता हातपाय घे धुवून, ते लसण गिसन असन पाय किचन मध्ये काय आहे काय नाही, कर स्वयंपाक गिपाक.
हो ना हो करते ना, तुम्ही का नसनच होताय? एवढं असं काय केलं मी, तुम्ही पण माझ्यावर असे होताय.
काय केलं धनश्री, काय नाही केलं ते बोल.
सांगा काय नाही केलं मी? आपण जेव्हा आनंदपुरात गेलो, जेव्हा मी तिथे राहिली, कधी असं झालं का की आईंनी स्वयंपाक केला म्हणून? हा, जेव्हा महिना आला तेव्हाच कर केला तर ते आईने, नाहीतर कधी असं झालं का की सासू सुनीचे भांडणं झाले? मी भांडली का तुमच्या आईशी कधी? तुमच्या आईशी म्हणा की बाबाशी म्हणा की आजीशी म्हणा, मामीशी मामाशी कधी भांडली का मी? नाही ना.
हो हो कधी नाही भांडली बा. जाय आता स्वयंपाक पाणी कर जरासं जाय, मी हात पाय तोंड धुतो. तू पाय तिकडे काय आहे लसण आहे कसं काय आहे तर.
काही नाही, दोन दिवसात जागेवर येतात हे. यांची आई यांच्या आईने यांना एकदम असं म्हटलं म्हणून यांचं दिमाग थोडस फिरलं आहे म्हणून असे करतात हे. जाऊ दे.
नागरटी सुरू असन आता नाही गोल्या? हो बाबा आता नागरटी सुरू आहे आता, एकदम पाणी पडेपर्यंत आता नागरटी राहीन आता. आता एकही दिवस मला सुट्टी नाही आता. आता पाणी पडत वरी नागरटी आहेच आता, इकडली नाही तिकडली तिकडली इकडली भगदड भगदड आहे आता, धामधूम आहे नागरटीची आता. हर रोज एक एक कास्तकार येते, हर रोज दोन तीन कास्तकार येते आमच्या इथं या नागरटीले, आमच्या इथं नागरटीले असं. आता हे सीझनच आहे आता नागरटीचा, ह्या सीझनामध्ये नागरटीच्या सीझनामध्येच आम्ही चांगली कमाई करून घेतो. हा बरोबर आहे, मारून घ्या सीझनही मारा, पण आपल्याही वावरातलं पाहिजे बा जरासं गोल्या, आपल्याही वावरात एक दोन दिवस आपल्याही वावरात नाग नागरटी करून घेजो. हं त्या वा घरचा ट्रॅक्टर असून का दुसऱ्याचा ट्रॅक्टर सांगाव का आता नागरटीले? काही काळजी करू नका बाबा तुम्ही, घरची नागरटी आम्ही रात्री रात्रीच करून घेतो. रमेशच्या इच्छी बी, विजय भाऊच्या इच्छी बी, आपल्या इच्छी बी रात्री रात्रीच आम्ही आटपून घेतो घरची. हो रात्री करा नाही तर सकाळीच करा, सकाळी पाच वाजताही गेलं तर दोन घंट्यात होऊन जाते, मग आपल्या कामावर चालले जायचं तिकडे, असंही केलं तर होते.
घ्या चहा.
पाणी
आणतो ना, पाणी बी आणतो, चहा तर घ्या बाबा, घ्या चहा.
हो हो बेटा, चहा चहा तर आपला श्वास आहे.
आई चहा घ्या.
आराध्या चल बरं आपण कांता आजीच्या घरी जाऊ, आंबे नेऊन देऊ कांता आजीले. हं?
आई चहा घ्या ना.
आराध्या जाय बरं चार पाच आंबे आण, आपण कांता आजीले नेऊन देऊ. हं?
हम्म आंबे नेऊन देऊ कांता आधी. हं आणतो मी. आई चहा, चहा घ्या ना.
घेणं शांती चहा घेणं, ऐकून येऊन राहिलं का सुनबाई चहा घेऊन उभी आहे, चहा चहा घे चहा घ्या करून राहिली तर आंब्याचं करून राहिली तू, कांताले आंबे नेऊन देतो, कांताले आंबे नेऊन देतो, घे ना चहा घे ना.
नाही पेत ना हो मी चहा, नाही पेत मी.
आई घ्या ना चहावर काय तर राग, घ्या ना चहा तर घेऊन घ्या.
जाय बरं आराध्य पटकन आण आंबे, जाय जाय धावतान आपण कांताजीच्या इथं घेऊन जाऊ.
हम्म. आई चहा तर घेऊन घ्या.
राहू दे सुनबाई, राहू दे राहू दे, नाही घेत ते चहा, राहू दे, नाही पेत तो. तू पिऊन घे जाय, राहू दे, नको देऊ तिले, जबरदस्ती नको करू. पाणी म्हणतो तर पाणी नाही आणून देऊन राहिली मले. चहा थंडा झाल्यावर आणशील का पाणी? आण लवकर पाणी.
आराध्या आण मला लवकर आंबे.
सुनबाई जाय, नको देऊ तिले चहा, जाय गोल्याले पाणी आणून दे.
हो बाबा.
घे हो कांता, हे आंबे आणले म्या, घे आमरस घे, चटणी गिटणी करजो. तू तर येतच नाही बापा घरी. हा काय माहित तुले दोघा तिघाचेच काम काय खूप होतेत काय तर, निरा घरच्या घरात घरातल्या घरातच राहतं. येवा जरासं बसाव. हम्म हम्म काय येऊ शांताबाई, तू घरी राहत नाही, तू वावरात जात, मग मी घरी तुझ्या घरी येऊन काय करू मी? मी वावरात जातो तर गौरी नाही राहत काय? गौरी राहते तिच्या संग बसाव. हम्म हम्म काय ते सुनी पोरीबारी जवळ बसाव. हा ते सुनवायरी झाली, तिच्या जवळ बसून काय करू मी आता? जाऊ दे ना, सुनवायरी होय म्हणून काय आता पोरगी बारगी नाही राहिली ते. आता एका लेकराची माय शायनी सुरती बायको झाली ते बी, पोरगी बारगी राहिली काय? तिले बी संसाराच्या गोष्टी येते. आली बस बसली जराशी तर काय फरक पडते, तेवढ्या वेळात मी येतो. मी काय चोवीस घंटे वावरात राहतो काय?
शांताबाई पण तुमच्या सुनीले तुम्ही लय डोक्यावर घेता, पण एवढं सुनीले डोक्यावर नाही घ्यावा लागत शांताबाई, उतरायला टाइम लागते मग.
हा तुम्ही जा ना तिकडे बसा ना, तुम्ही झोपा ना, काय आले इकडे? त्याची सून होय ते डोक्यावर घे नाही तर कुठे घे.
नाही सांगून राहिलो मी, एवढाही अति लाड नाही करावं सुनीचा. कोणालाही बोलून जाते, कोणाचाही अपमान करून जाते, तरी आपली सून लाडाची, आपली सून गोडीची, एवढं नाही सून होय तर सुनीसारखं राहावं.
बरोबर आहे बुवा, बरोबर आहे तुमची गोष्ट बरोबर आहे. आता काय बोलतच राहावं काय नुरा नीरा बोलतच राहावं काय? चुकल्यावर बोलते माणूस. आता चुकली होती ते, बोलली होती कांताले, कांताले माफी मागितली तिनं, झालं काय धरूनच ठेवावं काय मग? लाड लाड काय ले एवढा लाड करतो? कोण करते लाड तिचा जास्त? कोण नाही करत.
नाही माफी मागितली तुमच्या सामने, पण तुम्ही
ये श्रावणचे बाबा जाना हो तुम्ही, काय जा तुम्ही झोपून राहा, तुम्ही जा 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 बा जा झोपून राहा. नाही बोलू देव कांता, बोला बुवा, काय काय बोलत होते? जा ना बा श्रावणचे बाबा जा ना, काय ले फालतू माय तसे माय लोक डोकसले फडकते बा, डोकं नको दुखा, जा काही बोलू नका. काय बोलत होते हो बुवा, तर बोलू देती ना. माफी मागतली पण तुम्ही तुम्ही पण काय, मी तर माफी मागतली न तुले, अजून काय करा? गोल्याने तर माफी मागतली, गोल्यानंच तिले घेऊन आला गोल्याच, आणि आता काय ते भाऊजी नाही माफी मागितली पाहिजे काय असे म्हणते का बुवा? काही नाही ना हो शांताबाई, ते असेच आहे ते, जाऊ दे ना, ध्यान नको देऊ. बरं आंबे मोठे मोठे झाले नाही त्या वावरातले आंबे? आता लोणच्याले बी मस्त होईल नाही? आणजो बरं जरा असे जास्त दुस्त लोणचं टाकून घेऊ. हो आता आणा लागन ना, आता लोणच्यासाठी आणा लागन ना.
आज येत नाही हो गोल्याचे बाबा मी वावरात, नाही तर वाट पाहन मैवाली, जेवाले घरी येऊन जा जा. हं?
काहून आज काय आहे? आज काहून नाही येत तू वावरात? हं?
आज मला आता ते आलू गिलू आणायला जातो म्हणतो, आता चिप्स नाही करू का आलूचे? आलू आणतो म्हणतो ना, दोन चार किलो घेऊन येतो. काय रुपये किलो आहे तर काय माहित.
हा, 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 आता आलू चिप्स आहे ना का घरी?
पोलीस येत आहे ते मागच्या वर्षीचे, आता नवीन आलू आले तर आता नवीन आलूचे बनवून घेतो ना आता, अजून एक वर्ष पुरते मग. अजून रवा मैदा घेऊन येतो पापड करासाठी.
शांते, पण आता एक दोन दिवसानं आता भेंडी तोडा लागते. हा, तर भेंडी तोडाले जरड होऊन जाईल ना मग ते भेंडी. चाल ना चार पाच बाता घेऊन भेंडी तोडून घेऊ ते.
एक दोन दिवसानं म्हणजे परवा परवा होतो मी रिकामी. आज आता आलू गिलू घेऊन येतो सगळं, उद्या चिप्स पापड बनवून घेतो आणि परवा मग आहे मी रिकामी, परवा मग भेंडी तोडून घेऊ.
हो चालते, परवा तोडले तर चालते, पण परवा भेंड्या तोडूनच टाका लागते, नाही तर मग अजून ठेवशील ना, ठेवू ना शांते, तर जरड होऊन जाईल.
ठीक आहे ना, तोडून घेऊ ना, बाहेर रिकामेच आहे आता, भेटून जाते. अमाय भाऊ आले गड्या, भाऊ या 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 भाऊ या, नमस्कार.
कसे काय हो भाऊ? नमस्कार नमस्कार. कसं काय येणं केलं बा? या या, येवा लागते बा रामदास भाऊ. एकुलती एक आमची पोरगी आहे, तिची इच्छा, तिचं मन काय आहे काय नाही, आंबे आणून दिलो बा आपल्याच वावरातले. काल सांगितले तिच्या आईजवळ आंबे खावायची इच्छा होती आई म्हणे, जवळ आणून नाही दिले म्हणे, तर मी घेऊन आलो बा थैलीभर. बरोबर आहे, बरोबर आहे गुलाब भाऊ, तुमची एकुलती एक पोरगी, आमची बी एकुलती एक सून, आम्ही बी करतोच तिची इच्छा पुरी. काल शांतीनं तुमच्या बहिणीनं काल शांतीनं आंबे घेऊन आली, नाही मोठे नाही आणले आंबे.
हो ना भाऊ, मी तर आणले आंबे. ते म्हणे गोल्याले सांगितलं होतं तिनं आंबे आणजा म्हणून, त्याला काही भेटले नसेल, त्यानं नाही आणले, मी आणले ना आंबे, कालच तर आणले, मस्त चटणी आमरस बनवलं तिनं काल.
अरे हो काय, अं, सांगितलं नाही बटा मग गौरीनं मा सासूनही आणले आंबे म्हणून. आंबे खावायची इच्छा होते म्हणे तिच्या आईले म्हणे, मग तिची आई तर माहित आहे कशी आहे तुम्हाला शांताबाई, तिची आई म्हणे मग घेऊन जा आंबे, खावायची इच्छा होते मा पोरीची तर, म्हणून आणलो बा. अन काही हरकत नाही, आता घ्या मस्त पापड गिपड बनवजा, खाजा मस्त दोन तीन दिवस, गौरी बी खाईन.
या ना या ना भाऊ अंदर या ना, चहा गी मानतो, या जेवण करून जा जा आता डायरेक्ट या.
अं, जेवण जेवण करून आलो शांताबाई, चहा मांडा लागन तर.
हो हो गुलाब भाऊ या अंदर बसा चला.
बाबा कशी आहे तुमची तब्येत?
चांगली आहे बेटा गौरी, हे पाचवासाठी आंबे आणलो थैलीभर, घे आता मस्त कर काही काही खाय मस्त. आणि बेटा तुझी तब्येतीला जप, हं? तुझी तब्येत कशी आहे आता?
हो बाबा, आता मस्त आंब्याचे पापड गिपड बनवू ना मी, उसल्या वगैरे.
हे पाय बेटा गौरी, तुझी जे खावाची इच्छा होईल ते सांगून देत जातो, मी घेऊन येईन तुझ्यासाठी. हं? तू काल म्हटली तू ना आईजवळ सांगितलं का मला आंबे खावाची इच्छा होती, तुझ्या आईनं मला दुसऱ्याच दिवशी पाठवलं, हे बाप थैलीभर घेऊन आलो.
हो बाबा.
तसे आईनं बी तर आणले होते ना काल आंबे.
आणले होते ना, आणले होते, नाही थोडी म्हणतो मी, आणले होते ना, आईनं बी आणले होते.
अं, बरं मग गुलाब भाऊ काय पेरलं वावरात आता? निघाला काय सोला गहू निघाला असन? निघाला निघाला, आला घरी आला हरभरा गहू घरी आला. आता काही पेरलं नाही आता, पाहू आता महिन्याभरावर, नाही तर आता मिरगाचंच पेरू आता डायरेक्ट. काय करता पेरू नाही.
सुशीला बाईले काऊन नाही घेऊन आले भाऊ? त्यानं बी भेटून घेतलं असतं गौरी सोबत, गौरीले पाहून घेतलं असतं, गौरीची भेट घेतली असती, गौरी बोलली असती आईसोबत. फोनवर बोलतेच बोलते म्हणा, पण फोनचं वेगळं, प्रत्यक्ष भेट घेणं वेगळं. घेऊन येते संग मग येऊन जाते दोघही.
हम्म ते म्हणे आता मी आली तर पाहुणचार नाही ते चालन म्हणे, त्याच्यापेक्षा तुम्ही जा आंबे देऊन द्या आणि येऊन जा म्हणे. आता फोनवर बोलते ना ते, फोनवर बोलते, व्हिडिओ कॉल करते, होऊन जाते तिचं भेटणं.
नाही, फोनवर रोज रोज बोलणं ते वेगळंच राहते. घरी येवा एखादी वेळेस भेट घेऊन घ्यावा हप्त्यातून एक वेळा, मन निघून जाते पोरीतून.
अं, येईन ना आता, येईन ना आता, आहे ना समोर दोन दिवसाच्या सुट्ट्या आहे ना, तर तेव्हा घेऊन येईन तिले. अजून आंबे घेऊन येईन, अजून काय गौरी खातो म्हणून ते घेऊन येईन.
हो हो बरोबर आहे, ये जा मग. हं?
हो शांताबाई.
घ्या चहा घेऊन घ्या, थंडा होते, घेऊन घ्या चहा.
हो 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 शांताबाई हो. अं, बरं मग रामदास भाऊ निघतो मग आता. काय बा गुलाब भाऊ तुमचंही काही समजत नाही बा, आले कसे न चालले कसे. थांबते जराशे रातभर तर पाहुणचार केलो असतो, तुमच्या आणलेल्या आंब्याचाच आमरस बनवून घेतलो असतो, पुऱ्या पापड. हं? अं, चालन चालन, काय पाहुणचार पाहुणचार, आपण आपले आपणच आहो, पाहुणे आहो का आपण? आपण एकच आहो, एक कुटुंब एक परिवार, पाहुणे आहो काय. चालते चला मग निघतो. जवळ बापू बरं ठीक आहे मग. हं? आणि शांताबाई बरं निघतो मग. हो मामाजी.
ठीक आहे गुलाब भाऊ, मग सांगा मग सुशीला बाईले शांताबाईनं बोलावलं म्हणून.
हो हो नक्की सांगू. चाल बाई गौरी. हं?
हो बाबा ठीक आहे.
अन तू गौरी, त्यानं नाही आणले आंबे तर मी आणले ना आंबे. तू इच्छा अधुरी राहिली काय? तू इच्छा पुरी झाली ना? आंबे खावाचं तुझे मन होतं तर मन निघलं ना, तुझे मन भरलं ना, मी आणले आंबे. हा त्यानं आणो का मी आणो, गोष्ट तर एकच, आले तर घरातच ना, घरातल्याच माणसानं आणले. मग तुले तुझ्या आई जवळ सांगायची काय गरज होती का माझ्यासाठी आंबे नाही आणले आणि त्या बाबांना आंबे आणून दिले?
आई म्या तुम्ही आंबे
काहून मी आणलेले आंबे गोड नाही लागले का तुले? कडू होते का मी आणलेले आंबे म्हणून तुला तुझ्या बाबाच्या हाती बोलावले का? मग काल मी आंबे आणले तर मग त्या खाल्ली नसेल तू ना?
तू घरातल्या प्रत्येक गोष्टीच्या माय बापाले काहून सांगतो गौरी? काय करू तू बोल्या काहून सुनबाईवर हात उचलता?
थांबावं तुम्ही, मंदात नको पडत, हे त्याच लायकीचे आहे, त्याच लायकीचे आहे ते. मी आजपर्यंत याले थांबवत होती, याले मी अडवत होती, मारू नाही देत होती, पण हे डोक्यावर बसली आहे. हा यानं आंबे नाही आणून दिले, तिनं बापाले माय बापाले सांगत नाही ना आंबे आणून दे म्हणून, आणि तिच्या बापानं आणून दिले आंबे.
काय गरज होती? मी पहिलेच इले म्हटली हर गो- लहान लहान गोष्टी सांगत नको जात जाऊ मायले बापाले, तरी हे ऐकत नाही ना, हे सांगतेस ना.
सांग गौरी, करशील अशी सांगशील माय बापाले प्रत्येक लहान लहान गोष्टी.
हात दुखते, हात दुखते मा.
गोल्या, हात नको उचलू सुनबाईवर. मी तुझ्या मायवर कधी उचलतो का हात? मारतो का तू आईले कधी? तोंडानं बोलन, जे बोलायचं आहे ते तोंडानं बोलतो मी, हात नाही उचलत मी. हा बाबा, तुम्ही अशा ना, तुम्ही अलग व्हा, तुम्ही अलग व्हा. हिच्यावर दोन चार झापडा नाही बसल ना तेव्हापर्यंत हे सुधारणार नाहीये. लय डोक्यावर बसली आहे, लय चढली आहे. हा मी इले मारो ना, आई मला अडवे म्हणून हे डोक्यावर बसली आहे, लय चढली आहे, हिले असंच उतरावं लागते. बाबा तुम्ही अलग व्हा, अलग व्हा तुम्ही. ओय गोल्या, अलग मार नको, कोणत्याही बाईवर हात उचला लागत नाही. काय हे अन्याय होय, बाईवर अन्याय करायचा नाही बिलकुल. हो बायको का असे ना, मारायचं नाही बिलकुल तिले. वल लग लवकर, सुनबाईवर हात नाही उचलायचा तुला. बाबा पण इले किती समजावते आई, तरी हे समजत नाही ना. लहान लहान गोष्टी. आता आंबे मला सांगितली होती हिनं, आंबे म्या नाही आणले, पण आईनं आणले ना आंबे. मग इले हिच्या मायजवळ सांगायची काय गरज होती? हिच्या बाबानं आंबे आणून देवाची काय गरज होती? आईनं आणले ना आंबे. समजन बेटा समजन, सुनबाई नक्की समजन एक दिवस समजन ते, पण असा अंगावर हात नाही उचलाचा. हम्म, शांती आहे, तुलाही सांगतो, कायचा राग होय तुझा राग बंद कर. हो, आणि सुनबाई संग चांगली वाघ, दो जीवाची आहे सुनबाई. तिले काही जरा काही अं, जास्त जास्त कमी जास्त झालं ना ग- हे क- शांते, हे पाय तू स्वतःले माफ नाही करू शकशील, तू जिंदगी भर तू पस्तावशील.
काही नाही होत तिले, काय होते एवढ्यानं काय होते? बोलाच्या वेळेस समजलं पाहिजे ना मग तिले. हवा गौरी, बोलाच्या वेळेस नाही समजलं तुले? आराध्या तू या चुकीनं हरवली आणि तू कांताले बोलून राहिली. हा बोलाच्या वेळेस समजून घ्यावा, लहान नाही राहिली आता, एका लेकराची माय झाली, दुसरं बी होणार आहे, लहान नाही राहिली. आता अजून करतो तू यायले ना, खकडवतो तू यायले. कशी तुले फोन करते अजून आणि तुले आंबे पाठवते तुझ्यासाठी. तर मी नाही काय तुझ्यासाठी, तू चिंता करायला मी नाही काय?
नाही, माझ्या आईला फोन नको करा, माझ्या आईची गलती नाही आहे.
मग तूही गलती आहे ना, तूच करतो फोन तू यायले. तुला भेटत नाही इथं खावा पिवाले म्हणून फोन करतो. तर असं एवढं आहे ना तर चालली जाय ना तिथं मायच्याच घरी राह. किती तुझ्या माय तू पुरं करते तर.
चालली जाईन टाइम येईन तो. अं, करते माय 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 पुरं, एकुलती एक पोरगी आहे मायची, मी करते माय आई पुरं. तेवीस वर्षापर्यंत केलं तर आज समोर बी करू शकते. असं नाही आहे का फेकून दिलं लग्न केलं म्हणून फेकून दिलं, असं नाही आहे. अं, लग्न करून दिलं, इकलं नाही माय आईनं मले.
पा कोल्याचे बाबा, पहा पाहिलं तुम्ही कशी बोलते. इले काय शिकवण आहे, हिच्या मायची शिकवण आहे का कोणाची शिकवण आहे तर काय माहित. हे काहूनच अशी वागून राहिली हे गौरी, हे काय झालं इले काय माहित.